सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी आनंद बनसोडे, अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद शाळा घाणेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही 5 मेपासून पाठपुरावा करतोय. प्रस्ताव दाखल करण्याची वेळ आली त्यावेळेस आम्ही इयत्ता 8वीच्या वर्गवाढीसाठी प्रस्ताव दाखल केला होता. आमची पटसंख्या विद्यार्थ्यांची 72 होती. आम्ही तो प्रस्ताव दाखल केला. प्रस्ताव दाखल केल्यानंतर जवळपास 4-5 चकरा मारल्या. त्या दिवशी मिटिंगला बोललो, मिटिंगला आलो, हिअरिंग झाली, हिअरिंगला पण आलो. हिअरिंगला आल्यानंतर तिथले जे प्रायव्हेट शाळा आहेत, 2-3 प्रायव्हेट शाळा आहेत तिथल्या, त्या प्रायव्हेट शाळेनं ज्या आमच्या शिक्षणाधिकारी चव्हाण मॅडम आहेत यांच्याशी काही साटेलोटे करून आमच्या शाळेचा प्रस्ताव आतापर्यंत पेंडिंगच ठेवला. आमचा प्रस्ताव काही पास केलाच नाही. आणि जिल्ह्यामध्ये अशा 7-8 शाळा आहेत की त्यांना त्यांनी मान्यता दिली, पण गंगापूर तालुक्यातली एक पण शाळेला मान्यता दिली नाही. आणि आमचं म्हणणं एकच होतं की जी जी जिल्हा परिषद शाळा 7वीपर्यंत होती, ह्या वर्षी 8वीचा वर्ग चालू करून द्यावा, जेणेकरून हे गोरगरिबांचे लेकरं आहेत, हे विद्यार्थी आहेत, हे उद्या भारताचं भविष्य आहे, यांचं कुठंतरी कल्याण होईल. आणि हे यांचे आईवडील सगळे MIDC एरियामध्ये कामाला जातात, सगळे मोलमजुरी करून खाणारे लोक आहेत, हातावर खाणारे लोक आहेत. आणि त्यांच्याकडं प्रायव्हेट शाळेमध्ये शिकवण्याकरता फारशी त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, त्यांची सध्याची परिस्थिती बिकट आहे. त्यामुळे त्यांनी सरकारी शाळेमध्ये विद्यार्थी टाकले आणि त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी टाकल्यामुळे आमचं एक आद्य कर्तव्य बनतं आपल्या शाळेला काहीतरी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, भारतामध्ये सुधारणा व्हावी, त्या हेतून आम्ही काम करतोय. आज आमची शाळा जिल्ह्यात नंबर 1 आहेत. तिथे येऊन बघा, सगळ्या काही सुखसुविधा सगळ्या आहेत, पटसंख्या पण भरपूर आहेत, पण तरीसुद्धा आमची प्रस्ताव मॅडम नाकारतायत. याचं रिझन त्यांना विचारलं असं ते म्हणत्या का 3 किलोमीटरच्या हद्द आहे, असं तसं. आता शासनच सांगते जिथं 7वीचं वर्ग तिथं 8वीचं जोडा, जिथं 5वीचं तिथं 6वीचं जोडा, म्हणजे एक एक वर्ग शासनच जोडा सांगतो आणि एका बाजून हे परवानगी नाकारतात. का तर प्रायव्हेट शाळेहून यांना चिरीमिरी करून भेटतात, त्यामुळे हे आपली परवानगी नाकारतात. आणि ह्या हेतून आम्ही इथं आलो, त्यांना विचारलं बाबा ठीक आहे, आम्हाला तुम्ही असं सांगताय, मग आसेगावच्या शाळेची परिस्थिती काय? फक्त जिल्हा परिषद शाळा आणि इकडे एक संस्थेची शाळा, फक्त भीतच आडवी, ती 3 किलोमीटरच्या हद होतच नाही, 1 फुटाच्या हात होती फक्त. आणि 1 फुटाच्या हदमध्ये तुमची दुसरी शाळा चालते 12वीपर्यंत. रांजणगाव सारख्या एरियामध्ये 5-5 शाळा तुमच्या अनुदानित चालतात, मग हे कोणाच्या बेसवर चालतं? असं जिल्ह्यामध्ये किती शाळा आहे? मग तुम्ही ह्याच जिल्हा परिषद शाळेला का तुम्ही क्रॉस करता, का मान्यता देत नाही? मॅडमला एवढीच एक विनंती, मॅडम तुम्ही आमच्या शाळेला मान्यता द्यावी. मॅडमने दिले नाही म्हणून आज CO साहेबांकडे आम्ही सर्व पालक आणि आमचे 8वीचे वर्गातील विद्यार्थी इथं आले आहेत. आज जर मान्यता भेटली नाही तर उद्या सगळे सगळे विद्यार्थी इथे येतील, सर्व पालक इथे येतील, ती शाळा बंद राहील.
आम्ही तिला लॉक लावू आणि सीओ साहेबांना सरळ ती चावी देऊन टाकेल शाळेची आणि सगळे विद्यार्थी कोणत्या शाळेत बसायचे तुम्हीच बसवा, आज सीओ साहेबाला विनंती करतो.
नाही, सीओ साहेबाला तुम्ही आज भेटले, त्या काय सांगितलं त्यांनी?
सीओ साहेबांना भेटलो आता. सीओ साहेब म्हणे 3 किलोमीटरचं अंतरामध्ये देता येत नाही. तर सीओ साहेबांना आता बोललो आम्ही, मग ह्या शाळेला कशी काय दिली तुम्ही? तर सीओ साहेबांनी चव्हाण मॅडमला फोन केला, त्यांना बोलून घेतलं. आता येतं त्या त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं का यांचा काय प्रॉब्लेम आहे. तर मॅडमनी पण ते सांगितलं अंतराचा प्रॉब्लेम म्हणे. मग सीओ साहेबांनी सांगितलं, मी साहेब दुसऱ्या शाळेला का चालतं, आमच्या शाळेला का चालत नाही? तर सीओ साहेब म्हणे थोडं थांबा, मी विचार करतो आणि सांगतो.
तुमचं नाव?
माझं नाव आनंद बनसोडे, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद.
आता जे त्यांनी सांगितलं तशी परिस्थिती खरंच आहे आणि दुसरीकडे शाळा आहे पण ती काही कामाची नाही शाळा. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं का इकडे शाळाचा वर्ग भेटला तर मुलाला कपडे दिलेले, शाळा समजा इकडून कपडे दिले, बुटं दिले, आठवीचा वर्ग चालू करा म्हणून सांगितलं आणि ऐन टायमावर जर कधी आम्हाला त्यांचं लेटरच नाही दिलं तर या मुलाचं काय व्हायचं, भविष्य धोक्यात येतायचं. त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे आम्हाला ते ना आठवीच्या वर्गासाठी परवानगी द्यावी.
या अगोदर तुम्ही सरपंच म्हणून कोणाला निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
आम्ही नाही, नाही, इकडेच प्रस्ताव दाखल केलेला आहे.
नाही, कोणाला आमदार वगैरे काही भेटलेले आहे का आमदारांना?
आमदाराला बोललेलो आहे.
तर त्यांनी काय काही काही सूचना वगैरे काही केल्या का काही?
ते बोलले होते, साहेबाला फोन करतो म्हणे मी.
तुमचं नाव?
मी केशव सोनाजी गायके, सरपंच, घाणेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
आमच्या शाळेला सर
काय मागणी तुमची?
नमस्कार सर, मी मनीषा कुलदीप जावळे, शालेय समितीची सदस्य आहे. तर मी सुद्धा त्यांच्या मताशी सहमत असल्यामुळे इथपर्यंत आले सर. आणि मलाही वाटतं की विद्यार्थ्यांचे हित व्हावं म्हणून आमच्या शाळेला सरकारी पुस्तकही मिळाले, शूजही मिळाले. मग यांना लेखी मान्यता देण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे ते आम्हाला खुलेआम त्यांनी सांगायला पाहिजे. आम्ही मागं आलो, इथंच आम्ही आलो होतो, आम्हाला मान्यतासुद्धा दिली, पण तोंडी मान्यता दिली सर. त्या बेसवर आम्ही आमच्या मुलांसाठी आठवीचा वर्ग सुरू केला. खोली उपलब्ध आहे, सेपरेट वर्गही भरवतो आम्ही इथं, शिक्षकही उपलब्ध आहे. मग परवानगी द्यायला काय प्रॉब्लेम आहे त्यांनी सांगायला पाहिजे.
पुढची भूमिका काय असणार मग आता तुमची?
पुढची भूमिका शाळा चालूच झाली पाहिजे.
शाळा चालू म्हणजे जोपर्यंत ते मान्यता देत नाहीत, लेखी मान्यता, तोपर्यंत आम्ही मुलांना घरी इथून नेणार नाही सर.
आज का?
हां, आज नेणार नाही किंवा 2-3 दिवस जरी थांबायचं काम पडलं तर आम्ही इथंच थांबून घेऊ. पण आम्ही, कारण मुलांचीही तीच मागणी आहे. तुम्ही मुलांनाही स्वतः विचारू शकता. ते म्हणतात की आम्ही दुसऱ्या शाळेत जायची आमची इच्छाच नाही आहे. जवळपास जी 2 किलोमीटरच्या आतमध्ये शाळा आहे तिथं कोणतीही सुविधा नसल्यामुळं त्यांनाही पूर्ण जाणीव आहे, कारण ते आठवीमध्ये म्हटल्यानंतर मोठेच आहेत, त्यांची मानसिक स्थिती चांगली आहे, छोटी नाही ती मुलं. त्याच्यामुळं त्यांनाही म्हणजे आवश्यकता आहे म्हणून ते इथपर्यंत आले सगळेजण मुलं.
तुमचं नाव काय म्हटले?
मनीषा कुलदीप जावळे, शालेय समिती सदस्य.